तर बारामती मतदारसंघातल्या मतदारांच्या आपल्या खासदारांकडून काय अपेक्षा आहेत ते आता आपण जाणून घेऊयात.
पुढच्या पन्नास वर्षाचा विचार करून दादांनी आत्ता बारामतीचा विकास केला आहे.
सुप्रियाताईंनी बरीच कामं केली आहेत. नवीनही माणसांना काहीतरी काम करण्याची संधी मिळाली पाहिजे. जे काही पाण्याचा मुद्दा किंवा विजेचा मुद्दा, रस्ते वगैरे बांधणी, या हे मुद्दे महत्त्वाचे वाटतात.
रस्ते पण होत आहेत, पण रिंग रोड लवकरात लवकर व्हायला पाहिजे. नंतर आपल्याला एक नवीन विमानतळ जो पाहिजे तोही आपल्याला मिळाला पाहिजे.
सगळ्यात पहिला मोठा प्रश्न पाण्याचा, गृहिणींसाठी असणारा प्रश्न म्हणजे महागाई, हे दोन मुद्दे आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत.
बारामतीतल्या उमेदवारांकडनं ह्याच अपेक्षा आहेत आमच्या की विकासाची कामं झाली पाहिजेत आणि येणारा काळ हा लॉकडाऊन नंतरचा खूप अडचणीचा आहे आणि त्याच्यामध्ये मोदी साहेबांचं जे नेतृत्व आहे देशाला लाभलेलं, त्याच्यानंतर <clears throat> अजितदादांनी जी त्यांच्याबरोबर जी युती केलेली आहे ती योग्य आहे.